विरोधी पक्ष राहुल गांधींचा, हिंदूंना हिंस्र म्हणणाऱ्या राहुल गांधींचा. भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हिंदूंना हिंस्र म्हणणाऱ्या विरोधी पक्ष राहुल गांधींचा, हिंदूंना हिंस्र म्हणणाऱ्या राहुल गांधींचा.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये हिंदू धर्माबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ भाजपा, शिवसेना, महायुती आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेवर काळी शाई फेकत, अंडे फोडत, पायी तुडवत तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यात आला आहे. काँग्रेस युवा नेते तथा लोकसभेमधील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदू समाजाला हिंस्र म्हणून हिणवले आहे. त्यामुळे हिंदू समाज बांधवांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. संगमनेर शहरामध्ये भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर राहुल गांधी यांची प्रतिमा तयार करत त्यावर काळी शाई टाकून त्यांच्या प्रतिमेला अंडे फेकून मारत कार्यकर्त्यांनी पायी तुडवत अभिनव आंदोलन केले. या आंदोलनामध्ये अमोल खताळ, रोहिदास साबळे, शशांक नामन, शैलेश फटांगरे, भगवान गीते, भारत गवळी, सुरेश लांडगे, दिलीप रावल, वाल्मिक शिंदे, शंकर वाळे, हरीश वलवे, संदेश देशमुख, रोहिदास गुंजाळ, नवनाथ जोंधळे, संतोष हांडे, सोमनाथ नेहे, बाबासाहेब गुळवे, सुयोग गुंजाळ, प्रकाश खताळ, उमेश कोकणे, कांचन ढेरे, उषा कपिले, विकास गुळवे, अरुण थिटमे, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलचे प्रशांत बेल्लेकर, सुरेश कालडा, सचिन कानकाटे, कृष्णा डांबीर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
जो काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी काल जे हिंदू धर्माविषयी हिंदूंविषयी जे स्टेटमेंट केलं त्याचा संगमनेर येथे भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आम्ही <clears throat> त्यांच्या प्रतिमेला काळी शाई व अंडे मारो आंदोलन निषेध करत आहे. राहुल गांधी यांना हिंदुत्वावर बोलण्याचा, हिंदुस्थानमध्ये राहून हिंदूंचा अपमान करण्याचा कुठलाही अधिकार नाही. ते ज्या काँग्रेस पक्षाचं काम करताय, आज या काँग्रेस पक्षामुळेच भारतामध्ये संविधान धोक्यामध्ये आलंय. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्व बांधवांना विनंती राहील का या राहुल गांधी सारख्या भडव्या माणसाचा आपण निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण हिंदू हिंदू काय करू शकतो, आपली हिंदूंची एकी दाखवून देऊन हिंदुत्ववादी पक्षांमागं उभं राहिलं पाहिजे.
पक्षनेते राहुल गांधी यांनी काल केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ आज संगमनेर येथे सगळे हिंदू बांधव आज इथं जमलेले आहेत. दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनच्या वेळेस हाच राहुल गांधी, हा दुटप्पी धोरण ठेवणार राहुल गांधी आपल्या कोटावरचा जानवर लोकांना दाखवायचा, स्वतःचा गोत्र दत्तात्रय गोत्र म्हणून लोकांना सांगत होता. आज तोच नव्याण्णव सीटं हा नव्याण्णव सीटा निवडून आल्यानंतर हिंदू धर्मावर बोलायची ताकद ठेवतो. आपल्या हिंदूंना जातीपातीमध्ये विभाजन करून हे निवडून आल्यानंतर आज जेव्हा त्यांची फक्त तिथं वीस ते तीस टक्के असून सुद्धा जर ते हिंदू धर्मावर बोलायची ताकद ठेवत असतील, उद्या जेव्हा ते बहु बहुमतात येतील, आपण जातीमध्ये विभागलो म्हणून जर ते बहुमतात आले तर आपली दशा काय होईल याचा नमुना आपण काल संसद भवनेत त्यांच्या भाषणामध्ये आपण सगळं ऐकलंय आणि त्यांना समर्थन करणारे लोक पण आपण त्या संसद भवनात बघितलेले, त्यांचा विरोध केलाय. तो फक्त या सदीचे जे महानायक जननायक आहेत आपले माननीय प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संसद भवनात त्यांना उभं राहून लीगल जे नोटीस जे विरोध होता तो वैयक्तिक विरोध त्यांनी तिथं दर्शवलेला आहे. तर त्या हिशोबाने आपला नेता कोण असावा आणि तो कसा असावा त्याची निवड जनतेने काय काय बघून करावी हे काल झालेल्या संसद भवनामध्ये जेवढ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण पुढचा विचार करावा. जातीच्या क्षेत्राच्या राजकारणामध्ये विभाजन जाऊन हिंदू स्वतःचं नुकसान करून घेते, हिंदूंनी ते नुकसान करू नये, सगळ्यांनी एकत्रित.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.